खोपोली नगरपरिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक संपन्न. सहकार पॅनलचे सर्व उमेदवार विजयी. रायगड जिल्ह्यातील खोपोली नगरपरिषद श्रीमंत नगरपालिका म्हणून ओळखली जाते. खोपोली शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नगरपालिकेतील कर्मचारी आपल्या वरिष्ठांच्या आदेशाने अहोरात्र मेहनत करताना दिसून येतात. नागरिकांच्या सेवेबाबत समस्या सोडविताना कर्मचाऱ्यांच्या असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी मात्र कोणी पुढे येताना दिसत नाही. त्यांच्या समस्या त्यांना सोडवाव्या लागतात. याबाबत कर्मचाऱ्यांना न्याय व आपले हक्क मिळवून देण्यासाठी कर्मचाऱ्यांमध्ये निवडणुका होतात व त्यामधून निवडून येणारे उमेदवार कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एकत्र मदत करतात. अशीच निवडणूक रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी खोपोली नगरपालिकेच्या ज्येष्ठ नागरिक सभागृह, खोपोली नगरपरिषद या ठिकाणी कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित संचालक मंडळाची सन दोन हजार तेवीस दोन हजार अठ्ठावीस पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाली. यावेळी सहकार पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या मतांनी निवडून आले. त्यामुळे सहकार पॅनलच्या सर्व उमेदवारांनी गुलाल उधळून मोठा आनंद व्यक्त केला असल्याचे पाहण्यास मिळाले. सहकार पॅनलच्या माध्यमातून नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना कर्जाची मर्यादा चार लाखापर्यंत करण्यात येईल, तातडीचे कर्ज पाच हजार करण्यात येईल, राजीनामे मयत सभासदांची शेअरची रक्कम तत्काळ करण्यात येईल, आजारी असलेल्या सभासदांना तातडीने आर्थिक मदत करण्यात येईल, पतसंस्थेच्या सर्व सभासदांना जीवन विमा सुरू करण्यात येईल इत्यादी वचननामामध्ये घोषणा करण्यात आली असल्याने खोपोली नगरपालिका कर्मचारी सहकारी पॅनलच्या छत्रीनिशावर शिक्का मारून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय केले असल्याची माहिती गजानन जाधव, विनोद सोळंकी, राहुल महाडिक, दिनेश गायकवाड यांनी दिली. खोपोली नगरपरिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक सहकार पॅनलचे वाघमारे लक्ष्मण शंकर, वायकुळे सुरेश भाऊराव, म्हात्रे विठोबा पांडुरंग, पाटील मयुरी मिलन, कांबळे विद्या विजय, खंडागळे सुनील मारुती, सोळंकी विनोद मंगल, महाडिक राहुल भिवा, यादव योगेश उमाजी, सोनावणे विनोद रघुनाथ, पाटील मंगेश शिवराम, जाधव गजानन दशरथ, गायकवाड दिनेश विठ्ठल हे सर्व उमेदवार निवडून आल्याने संपूर्ण पॅनल विजय झाला असून खोपोली नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मोठा आनंद व्यक्त केला आहे.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.